विरार पूर्वेकडील मनवेलपाडा येथील श्री साईदत्त धाम मंदिराचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्री साईदत्त धाम प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांच्या सहकार्याने वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. हळदी समारंभ, भजन, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्ताने वसई विरार महापालिका माजी सभापती, माजी नगरसेवक, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती, विविध मंडळांचे अध्यक्ष यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी दर्शनाचा लाभ घेतला व मंडळाच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. श्री दत्त जयंती व मंदिराचा वर्धापन दिन एकाच दिवशी असल्याने मंदिरात दर्शनासाठी यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आयोजित केलेल्या महाप्रसादाचा सुमारे एक हजार पेक्षा अधिक नागरिकांनी लाभ घेतला.
नमस्कार, मी अमित कदम, साईधाम मंडळाचा अध्यक्ष, तसेच आमचे उपाध्यक्ष अक्षय जाधव, तसेच आमचं साईधामचं मंडळाचे बाकीचे कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही आज सकाळपासून महाअभिषेक, साईबाबांचा महाअभिषेक, तसेच त्यांची महापूजा, त्याच्यानंतर दुपारी महिलांचा हळदी कुंकू, त्याच्यानंतर भजनाचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे आणि आता त्याच्यानंतर महाप्रसाद चालू आहे आणि दोन तीन हजार लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हे चौथं वर्ष आहे आमचं साई साईदत्त मित्र मंडळाचं आणि वर्षानुवर्षे हा खूप याच्यात लोकांची वाढ होत आहे संख्येमध्ये आणि याच्यापेक्षा छान करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
लोकांचा सहभाग कशा प्रकारे होता?
लोकांचा सहभाग बरेच, कमीत कमी दोन ते तीन हजार लोक इथे भंडाऱ्याचा लाभ घेऊन गेलेले आहेत आणि इथे नगरसेवक, माजी सभापती, अनेक राजकीय नेत्यांनी इथे भेटी दिलेल्या आहेत आणि मंडळातर्फे त्यांचे आभार पण व्यक्त करण्यात आले आहेत आणि हरवर्षी यापेक्षा खूप छान करण्याचा आम्ही प्रयत्न करू, ही साईचरणी प्रार्थना आहे आमची.
श्री साईदत्त धाम प्रतिष्ठानचा आज आमचा दत्त जयंती निमित्त श्री साईदत्त धामचा चौथा वर्धापन दिन सोहळा आज थाटामाटात साजरा होत आहे. खूप आनंद होत आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ अमितदादा कदम यांच्या सहकार्याने हे सगळे कार्यक्रम पार पडत असतात. तसेच बाकीचे जे कार्यकर्ते असतात, दिव दिवस रात्र एक करून हे कार्यक्रमातला पूर्ण कसा पूर्ण होईल याची दिशा दाखवत असतात. त्यासाठी अमितदादांचं सहकार्य तर मोलाचं असतं, तसंच कार्यकर्त्यांचं पण मोलाचं असतं. तसेच महिला मंडळ असेल या बाकीचे कोणी मित्रमंडळ असेल त्यांचाही उत्साह चा चांगल्या पद्धतीने आम्हाला पार पडत असतात. त्यामुळे त्यांचे बी आम्ही अभिनंदन मानतो की आम्हाला तुमचा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थिती दाखवतात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात खूप मदत आम्हाला होते. त्यांचे पण धन्यवाद.
श्री साई दत्तधाम मंदिराचे हे चौथे वर्धापन दिन निमित्त आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि इथे यंग जनरेशन, खास स्पेशली लेडीज आणि जेंट्स, मुलं मुली यांचा भरपूर सहभाग आहे. तसेच हळदी कुंकू, भजनी मंडळ आणि सहज योगा मेडिटेशन हे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि हजारोच्या संख्येने, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त प्रतिसाद आलेला आहे आणि साईच्या चरणी तीच इच्छा आहे की पुढच्या वर्षी पण असंच सहभाग सगळं सर्वांनी घ्यावा.
साई दत्त धाम प्रतिष्ठान हे अ, सलग आता हे प चौथं वर्ष आहे आणि या याच्यामध्ये आम्हाला खूप काही म्हणजे खूप प्रोत्साहन, अ, जास्त करून महिलांचं प्रोत्साहन जास्त मिळालं आहे. आणि ह्या या इथे महिलांसाठी अ, खूप अ, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अ, हे ठेवलं होतं, सांस्कृतिक म्हणजे असं ठेवलं होतं की योगा वगैरे असं हे सगळं हे ठेवलं होतं. आणि त्यामध्ये मुलं अ, सलग दोन दिवस मुलं वगैरे हे सगळं आम्ही इथे रांगोळी वगैरे हे सगळं हे करून दोन दिवस सलग इथे अ, हे करतोय, तयारी करत होतो. आणि अ, त्यानिमित्ताने दीड दोन हजार रुप- दीड दीड दोन अ, हजार लोकसंख्या अ, साठी भंडारा पण होता, तो पण खूप छान प्रकारे अ, अ, हे झाला आहे, स- संपन्न झाला आहे. आणि अ, त्याच्यानंतर अ, महिला अ, मार्केटचा याच्यामध्ये सहभाग जास्त होता. मार्केटमध्ये पण अ, अ, चारशे पाचशे महिला आहेत, त्यांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे योग योग योग्य योगदान दिलं आहे.
अ, श्री साई दत्त धाम मंदिर, अ, मनवेलपाडा. अ, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी वर्धापन दिनाचं चौथं वर्ष आहे, पण खूप अ, म्हणजे महिलांचं सहकार्य आहे. आमचे मंडळाचे अध्यक्ष यांचं तर खूप सहकार्य असतं, प्लस हे अ, आमचे सभासद आणि अ, कार्यक्रम महिला मंडळ हळदी कुंकवाच्या कार्यक्रमा म्हणजे हजारो एक महिलांचा सहभाग होता यावेळेस आणि दरवर्षी असाच असतो.